जामनेर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक, अनेक पोलीस कर्मचारी जखमी. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा येथील चिमुकलीवर अत्याचार करून खून करणाऱ्या फरार नराधमाला गुरुवार दिनांक वीस जून रोजी दुपारी तीन वाजता भुसावळ शहरातून अटक केली होती. दरम्यान या आरोपीला ताब्यात देण्याच्या मागणीसाठी संतप्त जमाव करून जामनेर शहरात रास्ता रोको आंदोलन करत जाळपोळ करण्यात आल्याची धक्कादायक घटना गुरुवारी वीस जून रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास घडली आहे. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा गावातील सहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्दयपणे खून करण्यात आल्याची घटना मंगळवार दिनांक अकरा जानेवारी रोजी रात्री अकरा वाजता उघडकीस आली. या घटनेतील संशयित आरोपी सुभाष इमाजी भिल, वय वर्ष पस्तीस, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, तेव्हापासून फरार झाला होता. याबाबत जामनेर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. अखेर स्थानिक गुन्हे शाखा आणि भुसावळ पोलिसांच्या मदतीने गुरुवारी वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता भुसावळ शहरातील तापी नदी परिसरातून अटक केली होती. दरम्यान संशयित आरोपीला अटक झाल्यानंतर मुलीच्या नातेवाईकांसह समाज बांधवांनी जामनेर शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी संशयिताला ताब्यात देण्याच्या मागणीसाठी संतप्त जमावाकडून जामनेर शहरात ठिकठिकाणी जाळपोळ करण्यात आली. तर जमावाकडून जामनेर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान या दगडफेकमध्ये काही पोलीस कर्मचारी व अधिकारी हे जखमी झाले असून ही परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी जळगाव शहर आणि इतर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांना जामनेर शहरात पाचारण करण्यात आले आहे. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत अटकसत्र सुरू करण्यात आले.
काल ते आपल्याला माहिती आहे की भिल्ल समाजाच्या मुलीवर, सहा वर्षाच्या मुलीवर मागच्या काही आठ आठवड्यामध्ये अतिप्रसंग झाल्याचा प्रयत्न झालेला होता आणि तिचा खून पण करण्यात आला.
मागे सरका, मागे सर.
त्यामुळे काल आरोपी आणल्याचं या ठिकाणी निष्पन्न झाल्यानंतर त्या समाजाने अशी बोली केली किंवा आरोपी आमच्या ताब्यामध्ये द्या, पण पोलिसांनी तो विरोध तो विरोध त्यांचा विरोध जो होता त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना राग येऊन त्या लोकांनी त्या ठिकाणी दगडफेक केली. कारण की ती घटना इतकी भयावह आहे की प्रत्येकाचं मन हलवून टाकणारी ती घटना आहे. त्यामुळे ते समाजाचा एक प्रकारे त्या ठिकाणी उद्रेक झाला. पण नंतर पोलिसांनी त्यांना समजूत घालून आता ते प्रकरण शांत केलेलं आहे.
खूप पाऊस.